कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला बाबा, बोला भजन बोला. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
भातराम आमटीराम पुढे या लवकर. शिरा इकडे भरत ठिकाणाला शिरा इकडे या. शिरा वाढणाऱ्यांना विनंती आहे, पुढे या. आमटीराम भातराम शिरा थोडं जास्त वाढा. माऊली माऊली शिरा कमी वाढाले, तुम्ही शिरा वाढा, शिरा कमी नका वाढू. शिराराम भातराम भाजरा भरपूर वाढा. आणि पूर्ण जोपर्यंत घोष होत नाही कोणीही भोजनाला सुरुवात करायची नाही. जोपर्यंत घोष होत नाही तोपर्यंत कोणीही भोजनाला सुरुवात करायची नाही.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. वारकरी सर्वजण अगोदर इकडच्या पंक्ती घ्या, समोरच्या पंक्ती वाढा अगोदर डाव्या बाजूच्या, नंतर इकडं वाल वाल करत पूर्ण जा. कृष्णा महाराज तिकडच्या बाजूला सांगा काय काय.
परमेश्वर शिंदे मातपुरी यांनी या मंदिराच्या कामाकरता पाचशे एक रुपये देणगी दिल्याबद्दल संस्था त्यांचा आभारी आहे. धन्यवाद. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. इंदुबाई हिंगोलीकर.
शिरेची बाटली आणा. हे बडा शिरा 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 हा शिरेची बाटली सांबर आणा. झालीच वाट तिकडे ऐका, कोपऱ्यामध्ये राहिले तुमचं वाढून घ्या फटाफट लगे. कार्य करते तसं एका जागेवर उभा राहू नका, कोपऱ्यामध्ये जाऊन बघा तिथं. एक शिरेची बाटली पाठवा इथं. शिरेची बाटली आणा. उपाळे रुद्रेश्वर अजय आसरुबा शिंदे महापुरी यांनी मंदिरासाठी कळसासाठी पाचशे रुपये दिले. संस्था त्यांचे आभारी आहे. महाराज की जय. बसा. सगळ्या मंडळींनी आनंदाने जेवा, पोटभर जेवा, ताटामध्ये खरकटं ठेवू नका. आणि जेवण झाल्यानंतर आपापलं ताट कधी पाण्याकडे जाताना डाव्या हाताला टोपी ठेवलेली त्याच्यामध्ये टाकत चला. आणि खरंच लांब जायचंय कुणाला मुंबईला, कुणाला पुण्याला, कुणाला नगरला जायचंय, म्हणून संध्याकाळपर्यंत भूक लागली नाही पाहिजे एवढं खायचं, दाबून खायचं, परत भूक लागली नाही पाहिजे. हा, तेव्हा कसल्याही प्रकारची चिंता नाही. आणि आता ज्यांना लांब जायचंय, परभणी, हिंगोली, नांदेड तिकडे जायचंय, त्यांना आता गाड्या मिळणार नाही. मग असेल की बुवा आता इथं राहायची व्यवस्था, आपल्याकडे राहायची व्यवस्था आहे, संध्याकाळी थांबा वाटलं तर हा जेवणाची व्यवस्था नसेल तेही आपण करूया. पण रात्री अपरात्री आडी अडचणीला कुठेतरी जाऊन पडण्यापेक्षा सकाळी सकाळी निघून गेलं की डायरेक्ट संध्याकाळपर्यंत मनुष्य पोहोचतो. हा, अशा प्रकारे प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्या. घरी जाताना सगळं व्यवस्थित असणार जा, सामान कुठेही विसरू नका, स्वतःचे पैसे पर्स वगैरे सांभाळत चला.
एक चावी हरवली बघा, कुणाला तरी इथं सापडली. मला वाटतं कपाटाची चावी आहे, कुलपाची चावी असेल, कारण ते कोणाचं असेल त्यांनी या ठिकाणी येऊन घेऊन जायचंय. इथे माईक घेऊन जायचं.
भीमाजी.
चला वाडेकरी, चला वाडेकरी, थांबू नका.
कृष्ण हरी.
आता जेवण झाल्यानंतर दुसरी पंगत होईल. दुसऱ्या पंक्तीनंतर तुम्हाला वाटायला का आपली धर्मशाळा घाण झाली म्हणून, तर थोडं झाडून काढा. महिलांना विनंती, आपण झाडून काढा. सुभद्राबाईचं पाकिट हरवलंय साताऱ्याच्या ताईचं पाकिट हरवलंय, त्यात पैसे, त्याचं कार्ड वगैरे महत्वाचं आहे. माझी विनंती, त्याला सापडलं असेल तर द्या. सुभद्राबाई सातारा, सुभद्रा अर्जुन गायकवाड यांचं एक पाकिट पाकिट हरवलेले, कोणाला भेटलं असेल तर त्यांना द्या. आणि पाप घरी नेऊ नका, सापडलं असेल तर त्याच्या पाकिटात तुम्हाला पाप भरायचं काम पडू देऊ नका. चला भातराम, अब्दुलराम, श्रीराम, चला.
रामकृष्ण हरी माऊली.
भातरामचा प्लेट द्या. भातराम भातराम कोणाकडे? माझ्याकडे द्या भातराम. सांबार सांबार
आपलेच येते गाडवे साहेब बस का.
पोरांना पोरांना द्या. पोरांच्या बकेटी वाढवा. आमटीरामच्या बकेटी घ्या. चला आमटीरामच्या बाटल्या घ्या. आमटीराम, शिलाराम, भाजीराम, भातराम. चला भातरामवाले आमटीरामच्या बकेटी वाढवा. आमटीराम. वाडेकरांचे मनस्वी आभार. आपण अशी मोठ्या पंक्तीला वाढ केली, व्यवस्थित वाढ केली. सर्वांच्या करणाऱ्यांना जरी अन्नदान दिलं असेल पण खरंच तोंडात तोंडात घालण्याचं काम वाडेकरी करतात आणि ते आपण या ठिकाणी काम केल्याबद्दल संस्था तुमचे खरोखर आभार व्यक्त आभार व्यक्त करते.
तुझी ये संगती झाली आमुची निचिंती, झाली आमुची निचिंती, झाली आमुची निचिंती. नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे, घरी टाकाचे सोहळे, घरी टाकाचे सोहळे.
दोन काउंटर आहेत पावती बुकाचे, ज्यांना कलशासाठी देणगी द्यायची आहे, मंदिरासाठी देणगी, खाली हाताने जायचं नाही. गेली सात दिवस वास्तव्याला असणाऱ्या भाविकांनाही विनंती आहे की ज्यांनी.